दिवशी तुम्हाला रात्री एक वाजता उचल.
आदल्या दिवशी रातचे एक वाजता नेलं आणि दुसऱ्या दिवशी चार वाजता मला सोडलं.
हम्म.
काय नाही बाबा, माझे पैसे गोळा करा आणि ते आणून द्या.
बर. हा. हा.
तर त्या मुलाचं नाव टाकलं आणि म्हणली की चार लाख रुपये द्या तर आम्ही मिटवून घेईल, नाही तर पोराचं नावावर आम्ही लाल शारा टाकणार.
बर. हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
आता
हम्म. असू द्या, रडू नका. हे खाकी वर्दीतले हे तुमच्यासारख्या गोरगरिबांना नाही तर आमच्यासारख्या पत्रकारांनाही त्रास देतात. मला तर टोळी प्रमुख बनवलंय त्या नालायक समीर शेखने, त्याचा जो एस पी होता औरंगजेबाची अवलाद. तर
मग मी ते स्वतः नेऊन तिथं पोलीस स्टेशनला मी दिले पैसे स्वतः माझ्या हाताने मी दिलेत.
बर, कोणाकडे दिले? बर, कोणाकडे दिले?
हा, सूर्यवंशी.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक आठ दहा दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ तयार केला होता. संपदा मुंडे फलटणची जी भगिनी आहे, जिने आत्महत्या केली, त्या आत्महत्या प्रकरणामध्ये सुनील महाडिक जे पोलीस अधिकारी होते ते कशा चुकीच्या पद्धतीने वागलेले आहेत याविषयी अनेकांनी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि मी मी तो व्हिडिओ बनवला होता. आणि त्याच सुनील महाडिकने दौंड येथे एका तरुणाला त्याच्या कुटुंबियांना कसं छळलं होतं, तर तो एक व्हिडिओ मी तयार केला होता आणि खाकी वर्दीतील कसाई अशी उपमा मी त्या सुनील महाडिकला दिली होती. तर हाच जो सुनील महाडिक फलटणला होता, तर फलटणला असताना त्याने अन्य एका कुटुंबियाला प्रचंड त्रास दिला होता. तर त्या कुटुंबियांना कसा त्रास दिला ते स्वतःहून मला भेटायला आलेले आहेत. मी आज फलटणला आहे आणि फलटणला असताना म्हणजे त्याच्या अगोदरच त्यांचा फोन आला होता, त्यामुळे मी इथं आल्यानंतर आवर्जून त्यांना भेटायला आलेलो आहे. आणि त्या सुनील महाडिकने या सामान्य एका रामोशी समाजातील कुटुंबाला कसा त्रास दिलेला आहे, अतिशय भयानक अशी स्टोरी आहे. तर ही जी कहाणी आहे सुनील महाडिकची, जो खाकी वर्दीतील कसाई असं ज्याला मी म्हटलेलं आहे, तर अगदी त्या कसाई शब्दाला साजेसं असं त्यांनी काम करून दाखवलेलं आहे. तर माझ्यासोबत आहेत गुजाबा मदने. तर गुजाबा, आपलं लय भारीमध्ये स्वागत. तर मला सांगा, हा जो सुनील महाडिक आहे, तर सुनील महाडिकचा आणि तुमचा योग कसा आला?
कसा की आता तिथं काय ही घटना झालेली ती काय मला काय माहिती नव्हती.
हा, नाही, पहिल्यांदा घटना सांगा काय.
घटना म्हणजे तिथं एक मर्डर झाला होता, तर ती मला काय माहिती नव्हतं.
बर. बर.
आता माहिती असं पडलं की माणसं तिकडं जायला लागल्यामुळं मी पण गेलो.
हो.
आता ते नातेवाईकच होतं, तर त्याच्यावर ती म्हणजे मला काय माहिती नव्हतं.
बर.
त्याच्यावर परत ती सगळं हे झालं, त्यांचं काय असेल ती काय झालं, ती कोणी केला होता ती पण मला माहिती नव्हतं.
हं.
तर त्यातनं नंतर
हं.
एक दो पाच सहा दिवस जाऊन दिलं.
हं.
जाऊन दिल्यानंतर ही डायरेक्टच आली
हं. हं. कोण?
महाडिक, सुनील महाडिक साहेब आणि सूर्यवंशी साहेब रातची एक वाजता आली.
हं. हं.
तिथनं उचललं यांना, सुनील महाडिक साहेबांना आणि सूर्यवंशी साहेबांना
हां. हां. कुठनं उचललं?
घरनं उचललं रात्रीच्या एक वाजता.
हं. हं.
रात्रीच्या एक वाजता उचलल्यानंतर साहेब म्हणतो, त्यांना मी बोललो की साहेब माझी गलती काहीच नाही ह्याच्यात, मला का चालवलंय, मी सकाळ उद्या येतो, आता मध्यरात्री पोरं भीतील इथं, एक तर रानातली वस्ती आहे ह्या.
हं. हं. हो.
म्हणलं मी सकाळ तुमच्या तिथं गाठ घ्यायला येतो, पण ती म्हणली नाही आताच चल तू.
बर. बर.
आणि माझी दोन्ही पोरं तिथंच सोडली मी रातची, रानात वस्ती, तिथं लाईट बीट काहीच नाही म्हणजे तिथं सोडली.
हां. बर. हं.
आणि तिथनं मला उचलून ह्यांना रातचं इकडं आणलं.
हां.
तर मला म्हणायला फलटणला पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला आणल्यानंतर मग तिथनं मला म्हणले सकाळ नऊ वाजेपर्यंत सोडून देतो.
इकडं म्हणजे कुठं? हां. हां. हं.
आता सोडून देतो म्हणल्यावर म्हणलं साहेब माझी गलती तर काहीच नाही, फक्त तुम्ही उचलताय का?
हं.
तर नाही म्हणली, तू पण त्याच्यात आहे.
हं.
हाय म्हणल्यावर मी डायरेक्ट बोललो की बाबा काय नाही, तुम्ही मला मारा हाना काय पण करा, पण मी त्याच्यात नाही.
हं. हं.
ज्या गोष्टीत मी नाही ती गोष्ट मी होय कशी म्हणू, हा होय कशी म्हणू म्हणल्यानंतर मग तिथनं मग नंतर नाही म्हणली तुला सातारला पोचवायचंय, कुठं पोचवायचंय, आणि त्याच्यावर कबूलच नाही, म्हणजे मी झालोच नाही.
हं. बरोबर. हं.
मग ज्या गोष्टीत मी नाहीच ते गोष्ट मी करू शकत म्हणजे होय कशी म्हणणार.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर माझं थोरलं पोरगं या आत्ता म्हणजे ती साधारण चौदावीला आहे.
हं. हं.
तर मला असं की त्यांना असं दाखवलं की तुझ्या पोराचं नाव टाकलं या
हं. हं. हं.
देवदास गुजाबा मदने म्हणून नाव टाकलंय, तो पण त्याच्यात होता.
हं. हं.
असं ह्यानं म्हणजे ह्यांना म्हणजे ती मला भीती दाखवली एक.
हं. बर. म्हणजे तुमच्या मुलाचं बी मुलाच्या नावाने भीती दाखवली की त्या मर्डर केसमध्ये तुमच्या मुलाला आरोपी बनवतो असं बोलले.
हा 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 मुलगा शाळेत आहे या, आता चौदावीला आहे तो.
मुलगा काय करतो तुमचा? हा. कितवीला? बर, कॉलेजला आहे.
हा, तर त्या मुलाचं नाव टाकलं आणि म्हणली की चार लाख रुपये द्या तर आम्ही मिटवून घेईल, नाही तर पोराचं नाव आम्ही लाल शारा टाकणार.
बर. हं. हं. बर. हं. हं. बर.
मग त्याच्यानंतर ती पोपट जाधव तातवड्याचं
हं. हं.
मग त्यांचा परत म्हणजे काय असेल कॉन्टॅक्ट त्यांचं काय मला माहीत नाही. आणि आमच्या इथले सरपंच रज्जाक सय्यद
हं. बर. उपसरपंच.
उपसरपंच, हां, तर ह्यांना येऊन मिटवा मिटवी केली, सगळं हे केलं.
हं. हं.
आणि नंतर मी एक लाख वीस हजार बँकेतनं काढले, बँकेतनं काढले.
हं. हं. बर. हं.
आणि ही नंतर म्हणायला लागली की काय नाही बाबा दीड लाखापर्यंत तरी दिलं पाहिजे.
हं. हं. बर.
तर आता मी हां
कोण बोलायचं असं तुम्हाला? कोण तुम्हाला कोण मागत पैसे कोण होतं तुम्हाला?
मागत म्हणजे हीच आपली म्हणजे सूर्यवंशी साहेबाकडेच दिलं आपण.
बर. अच्छा. बर.
आणि मग तिथनं म्हणजे दोन दिवस मला नंतर सोडलं त्यांना की काय
दोन दिवस तुम्हाला आत ठेवलं होतं?
म्हणजे त्या दिवशी सोडलं चार वाजता,
बर. आदल्या दिवशी तुम्हाला रात्री एक वाजता उचल.
आदल्या दिवशी रातचे एक वाजता नेलं आणि दुसऱ्या दिवशी चार वाजता मला सोडलं.
हं.
काय नाही बाबा माझे पैसे गोळा करा आणि ते आणून द्या, तर तुम्ही दोन दिवस जा तिकडं.
बर. हां. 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 बर.
मग त्या दोन दिवसाच्या नंतर मी पैसे गोळा केलं आणि नेऊन त्यांच्यापाशी दिले.
बर. बर. तुम्ही स्वतः दिलं का दुसऱ्यांनी दिले?
हा, रजाक सय्यद आणि पोपट जाधव ही दोघं जण होती.
बर. बर. बर.
तर त्या त्यावेळेस दिलं त्या साहेबांच्या हाताकडं हातात, सूर्यवंशी साहेबांच्या.
हां. बर.
आणि नंतर मग तिथनं मी म्हणलं डायरेक्ट की बाबा ती काय जी काय पोरांच्या नावावर केलं या पोरांच्या नावावर शेरा पडू नये किंवा काय अशी केस दर्ज होऊ नये म्हणून ती ती काढून टाका म्हणलं.
हां. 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 हां.
एक तर आम्ही नाही त्यांच्यात, पण तुम्ही आता बळजबरीनं आम्हाला करताय, आम्ही एक तर गरीब माणसं,
बर. हां. हां.
बळजबरीनं.
हां. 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 टेन्शन घेऊ नका, बोला तुम्ही बिनधास्त.
आणि नंतर मग ती पैसे दिल्यानंतर मग आम्हाला सोडून दिलं त्यांना.
हं. बर.
आणि ती पैसे मी दुसऱ्या हात म्हणजे असं ह्याचं आणलं होतं, दुसऱ्या कुठं काढून आणलं पैसे.
हं. बर. अच्छा. मग त्यानंतर परत त्यांनी काय पैसे घेतल्यानंतर काय त्रास दिला का?
नाही काय त्रास परत नाही दिला त्रास.
हां.
फक्त आता ती जी आहे ती माझी म्हणजे आपत नाही फेडण्याची
हां. बर. अच्छा.
असं आहे.
मग तुम्ही परत आता हे सगळे त्या सुनील महाडिकचे हे सगळे कांड बाहेर यायला लागल्यानंतर तुम्ही म्हणजे त्यानंतर म्हणा किंवा त्याच्या अगोदर म्हणा त्यांची तक्रार वगैरे कुठं केली का?
हां, नाही केली, कारण त्याच्यामुळं काय झालं की म्हणलं आपण आता
हं.
असू द्या, रडू नका. हे खाकी वर्दीतले हे तुमच्यासारख्या गोरगरिबांना नाही तर आमच्यासारख्या पत्रकारांनाही त्रास देतात. मला तर टोळी प्रमुख बनवलंय त्या नालायक समीर शेखने, त्याचा जो एस पी होता औरंगजेबाच्या अवलाद, तर त्याने मला हे टोळी प्रमुख बनवले, जो मी लिखाण आणि वाचन लिखाण वाचन पुस्तकं पत्रकारिता ह्या क्षेत्रातला माणूस, त्यामुळे मला त्याने मोका लावण्यासाठी, माझ्यावर संघटित गुन्हे दाखल करण्यासाठी मला त्या नालायकाने, समीर शेखने, एस पी होता, गेला मुंबईमध्ये तो, त्याने मला टोळी प्रमुख बनवले. माझ्यासारख्या म्हणजे मुंबईत वावरलेल्या जो अधिकारी मंत्र्यांमध्ये एलाइट वर्गामध्ये वावरणारा मी माणूस आहे, तीन देश फिरून आलेला मी माणूस आहे, मला त्यांनी टोळी प्रमुख बनवलं, गुंड बनवलंय. काही नसताना, म्हणजे हातात मी सुई सुद्धा कधी धरत नाही, कोणाला सुई बी टोचवलेली नाही, तर माझ्यासारख्या माणसाला, तर त्यामुळे तुम्हाला तर काय करतील सांगू शकत नाही.
नाही, पण त्यांना आता समजा त्यांच्या हातात बाबा कायदा आहे, पण तुम्ही जी काय असेल ती सरळ जी सत्य असेल ती हे करा ना.
बरोबर.
पण मोकळ्यात त्रास हे न काय नसताना कष्ट करून माणसाला जर त्या माणसाला तुम्ही त्रास, त्या पैसे आता ह्यांच्या कुंट काय खायला गावलं नाही तर त्या व्यक्ती कुंट, मग आता भाऊ झाला म्हणजे तो काय असं म्हणजे भाऊ होणं असं काय गलत आहे का?
हम्म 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 हो हो हम्म बरोबर. तर आता मला सांगा, जो मर्डर करणारा होता तो तुमचे सख्खे भाऊ होते आणि त्यांनी आणि ज्यांचा मर्डर झाला ते मावस भाऊ होते.
हा, माझे सख्खे भाऊ, हा मावस भाऊ.
मग त्यांनी चौकशीसाठी किंवा संशय म्हणून तुम्हाला घेतलं असेल असं ते दावा करतील
कोण?
पोलीस.
हा, मग तसंच म्हणजे त्यांना संशयासाठीच घेतलं, पण ती बाबा की जे गोष्ट नाही पैशासाठी त्यांना केलं सगळं काय.
हो हं. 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 हा, अच्छा.
आता पैशासाठी कसं केलं की बाबा तो पोपट तो त्याच्या पद्धतीनं काय असेल ती तपले त्याने कबूल झाला असेल किंवा नसेल काय ते आपल्याला माहित नाही त्याच्यातलं.
हं. हं. बरोबर.
फक्त माधवा भाव पण हे थोरला भाव पण असा थोडासा म्हणजे वायबल असाच असतो कामधंदा करून हे.
हं. हं. बर बर.
आता त्याच्यातनं माझ्याकडे थोडंसं मी वाईट टाकाटक दिसल्यामुळं मग ह्यांना मला उचललं रातचं.
अच्छा, म्हणजे तुम्ही काय व्यवसाय वगैरे करता का काय?
हा, व्यवसाय म्हणजे असं ट्रॅक्टर, हा हा तोंडाला, हा
तुम्ही काल काहीतरी बोलला ना तुमच्या घरी ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर बघितला म्हणून त्यांना तोंडाला पाणी सुटलं पोलिसांच्या, असं काहीतरी. ते सांगा, तुम्ही काय मेहनत मोलमजुरी काय करता ते सांगा.
हा मग ट्रॅक्टर आहे हा.
हम्म.
त्याच्यावर आपलं वाईट थोडं म्हणजे चांगल्या पद्धतीनं आपण मध्यम आहे म्हणजे, तर त्याच्यासाठी ह्यांना दोघाकडं काय दिसलं नाही, मग त्यांना मला रात्रीचं येऊन उचललं की बाबा ह्याच्यापाशी तरी पैसे खायला आपल्याला गावतलं.
हा. हम्म. हम्म. अच्छा, बर.
मग ह्याला उचला आणि त्याच्यावर एक वाजता उचललं.
हम्म.
एक वाजता उचलल्यानंतर तिथनं आणून परत तिथं ठेवलं मला पोलीस स्टेशनला.
हम्म.
पोलीस स्टेशनला ठेवल्यानंतर मला म्हणले नऊ वाजता सकाळ सोडून देतो.
बर.
नऊ वाजता सोडून देते देतो म्हणल्यानंतर पण साहेब म्हणलं माझी गलतीच नाही तर तुम्ही कशासाठी उचललं? तर मला डायरेक्ट परत म्हणले की मला चार लाख रुपये तुम्हाला द्यावं लागतील.
बर.
बरं, द्यायचा विषय नाही, कारण मी आता कष्ट करून जगणारा माणूस आहे.
हं. हो.
बरं, ज्या गोष्टीत मी नाही, आता त्यांचं काय झालं असेल ती मला काय माहित नाही, पण ह्या पोलिसांना सत्य काय आहे ती बघायला पाहिजे होतं ना.
हं. बरोबर.
मग ही चार लाख मागायला लागली, त्याच्यावर परत मग पोपट सरपंच तातावड्याचं आणि रजाक सय्यद मलवडीचं उपसरपंच यांना काहीतरी तालमेल केला आणि त्याच्यावर माझ्या कुंट एक लाख वीस हजार रुपये मी दुसऱ्या कुंट घेतलेलं ह्यांच्या हातात दिलं आणि त्याच्यानंतर ह्या सूर्यवंशीच्या हातात ह्यांना दिलं.
हं. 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 बर.
आणि
बरं, आता मला ह्यातलं सांगा की जे ज्यांचा मर्डर झाला, जे तुमचे मावस भाऊच होते, त्यांच्या घरच्यांनी फिर्यादी केली असेल, तक्रार केली असेल पोलीस स्टेशनला, त्याच्यात तुमचं नाव वगैरे घेतलं होतं?
हा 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 हो केले होते. नाही घेतलं.
हां.
त्यांना विचारलं की बाबा परत नंतर नाव बिव काय, तर म्हणली नाही, त्या त्या माणसाचा काही विषय नाही.
हं. अच्छा.
आणि पोपट मदन्याला परत म्हणजे ते शिकून झाले ना, त्याच्यानंतर पोपट मदन्यानं पण काय नाव घेतलेलं नाही आणि त्या व्यक्तीनं पण काय नाव घेतलेलं नाही.
हं. हं. बर. म्हणजे तक्रारदार तुमचं नाव घेत नाहीत, त्यानंतर जे आरोपी आहेत एक नंबरचे, ते बी तुमचं नाव घेत नाहीत, पण तरी असंच केवळ पैसे उकळण्यासाठी त्यांनी उचललं तुम्हाला.
हा, ते पण नाव घेत नाही. हो, नाही. हा, केवळ पैसे उचलण्यासाठी उचललं मला आणि ती माझ्याकडून पैसे त्यांना घेतलं.
हं. बर.
ह्याच्यात पोपट जाधव आणि रजाक सय्यद ही समोर होती माझ्या पैसे देताना, म्हणजे त्यांच्या हातात दिले आणि त्याच्यानंतर शी सूर्यवंशींना घेतले ती.
हं. बर. बरं, आता हे तुम्हाला त्याने त्रास दिला म्हणजे पोलीस स्टेशनला नेलं, तुमच्या मुलांना वगैरे काय नाव गोविंद, त्यांचं नाव गोविंद असं बोलले ते त्या केसमध्ये, पण त्यांना काय त्रास दिला नाही ना मुलांना, धमक्या वगैरे काय?
मुलांना त्रास नाही दिला काय, फक्त ह्यांना की मी सत्य बोलायला लागलो की बाबा काय नाही, मी काय कुठल्या
त्यांना पोलीस स्टेशनला नेलं नव्हतं ना पोरं?
आलती दुसऱ्या दिवशी आलती की,
अच्छा, आले होते का पोलिसांनी बोलवलं होतं
म्हणजे बोलवूनच घेतलं होतं त्यांना.
दोघांना, पोरांनाही?
हा हा,
बर, किती मोठी पोरं आहेत तुमची?
एक चौदावीला आहे आणि एक आत्ता दहावीला आहे.
हां. बर.
म्हणजे आत्ता ती कालावधी दोन वर्ष झाली सात आठ.
बर. आणि मिसेस तुमच्या काय घरी नव्हते असं काहीतरी, म्हणजे मी माहेरला गेले होते ना?
हा, त्या त्या हा त्यावेळेस नव्हत्या मिसेस, आम्ही तिघच असायचो घरी.
बर. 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 अच्छा, मग त्या पोलीस स्टेशनला आणल्यानंतर मुलांना काय बोलले का पोलीस?
मुलांना आता मला आतच टाकलेलं होतं त्यावेळेस. आता ते म्हणजे मागल्या खोलीतच होतो मी, पाठीमाग पोलीस वेगळ्या खोलीत होतो, असे साधारण खोली होती त्याच्यातच ठेवलं होतं मला.
आत म्हणजे कुठं होतं? म्हणजे त्या पोल म्हणजे कोठडीत होतं का वेगळ्या खोलीत? बर.
आणि मग त्याच्यानंतर पोरं हे आल्यानंतर आता पोरांना विचारलं का नाही त्यांना काय माहित नाही मला, पण एवढंच काय म्हणजे बाहेरचं आपल्याला माहित नव्हतं, मी खोलीत होतो ना.
बर, तर तुमचा विषय मला आता कळलेला आहे. तर प्रेक्षक हो, तुम्ही बघू शकता की हा खाकी वर्दीतला जो कसाई आहे तर त्याचं मी वर्णन तुम्हाला सांगितलेलं आहे. तर जे मदने यांनी ज्यांचा उल्लेख केला रज्जाक सय्यद यांचा, तर आपण त्यांच्याशीही, तेही मा माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबतही आपण चर्चा करूया की काय झालं होतं नेमकं त्यावेळी. कारण यांना मदनेंना त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी रज्जाक सय्यद आणि आणखीन एक रज्जाक सय्यद उपसरपंच आहेत आणि दुसरे पोपट जाधव, दोघांनी मदत केली होती.
जाधव.
त्यापैकी रज्जाक सय्यद माझ्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करूया. सय्यदजी, मला सांगा की हे जे आता मदनेंनी सांगितली स्टोरी, त्यांना नीट सांगता येत नव्हतं, ग्रामीण भागातले आहेत कदाचित, असे शिक्षित असतील ते.
हम्म. हां, हां, हम्म.
तर तुम्ही उपसरपंच आहात, तुम्ही ते सगळं बघितलं असेल, तर काय एक्झॅक्टली झालं होतं ते आम्हाला सांगा.
हम्म. आता जे गुजाबा मदनीनं जो घटना घटनाक्रम जो सांगितला त्या खुनाचं प्रकरण आता न्यायप्रविष्ट आहे.
हा, बरोबर.
हा, तर खून हा त्याच्याच मावस भावाचा झाला होता. तो वाले गावचा रहिवासी, जेजुरी पासे जेजुरीजवळ वाले तिथून तिथला रहिवासी असता होता.
बर, वाले, हा हा वाले, हा. त्यांचं नाव काय?
अनिल
नामदेव.
अनिल नामदेव चव्हाण.
बर
हा, अनिल नामदेव चव्हाण हा त्यांचा सक्का मावस भाव.
बर
तो पाच सहा वर्षापूर्वी मलवडीमध्ये राहायला आला होता.
बर.
हा, तो काम करून आपला खात होता, मोलमजुरी करून खात होता आणि त्याचा खून झाला.
हा, बर.
आणि आमच्या गावाच्या शेजारी एक किलोमीटरला झाला.
बर.
आता ह्या खून सकाळ सकाळचा झाल्यामुळे कुणालाही काय माहित नव्हतं. ही पहाटेची घटना घडली होती.
बर.
आम्हाला पण कधी ते गोष्ट सकाळी कळली.
हा,
ज्यावेळेस माणसं त्या भागाला फिरायला गेले तेव्हा त्यांना ते दिसलं.
बर.
दिसल्यानंतर गावात चर्चा झाली. चर्चेला मी तिकडे गेलो होतो.
हा,
मी तिकडे गेल्यानंतर तोपर्यंत पोलीस वगैरे सर्व आले होते तिथं.
बर.
हां, एल सी बीची टीम नंतर आली एक दोन तासानं.
बर.
तर तिथं चालली होती चौकशी, कोण त्या पोलिस त्यांच्या पद्धतीनं कोणी केलं असेल काय असं ते विचारपूस करत होते ते तिकडं.
हं,
पण आम्ही काय तिथं शेजारी थांबलो होतो.
हं, हा,
आणि त्यात नंतर आम्हाला समजलं की बाबा दोन तीन कुटुंब उचलले तिथले.
बर बर.
हा तर दोन तीन माणसं उचललेत.
हं,
त्यात खंडेराव जाधव, संतोष जाधव ही त्या मृत व्यक्तीचे मामा आणि पोपट मदने यांना पण उचललं होतं.
हं, हं, बर. हं,
आता ते तिथं पोलीस स्टेशनला त्यांनी काय जबाब दिला हे आम्हाला काय माहित नाही. ते प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे आम्ही काय त्यात बोलू शकत नाही. कुणी केलाय कुणी नाही केला हे ते कोर्ट ठरवेल.
बरोबर बरोबर.
हा, पण त्याच्यानंतर एक दोन दिवसानं
हं,
मी सकाळी झोपतच होतो. झोपत असतानाच मामा मदने हा आमच्या गावातील रामोशी समाजाचा एक माणूस आहे, तो रडतच आला माझ्या घरी.
हं, हं, कार्यकर्ता.
म्हटलं काय झालं? अरे म्हटले रात्री माझ्या भावाला गुजाबा मदनेला उचलले रात्रीचे एकला.
हां. हां.
तर म्हटलं का उचलले? म्हटले काही सांगितलं नाही, काय नाही, डायरेक्ट नेऊन पोलीस स्टेशनला नेले.
हं.
मला म्हटले चल तू.
हं.
आता मी आपण म्हटलं जाऊन काहीतरी चौकशी करावी म्हणून मी गेलो. गेल्यानंतर मला भेटून दिलं मदनेला.
बर.
तर मी म्हटलं का सर, म्हटलं कशाच्या संदर्भात त्याला आणला आहे काय?
हां.
तर म्हणले हा पुराव्यात दिसतोय, म्हणजे हा गुन्ह्यात दिसतोय आम्हाला.
हां. हां.
म्हटलं कसा दिसतोय मला सांगा, त्याचं नाव कुणी घेतलं, फिर्यादीने घेतलंय का तुम्ही जे आणले त्या आरोपी त्यांनी कुणी घेतलंय, हे मला एक सविस्तर सांगा.
बर. हां. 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 हां.
हा, तर म्हटले नाही, त्यांनी कुणी घेतलेलं नाही.
हं.
हा, तर मी नंतर मी फिर्यादीला फोन केला की बाबा वहिनी म्हटलं तुम्ही गुजाबाचं नाव घेतलंय का?
बर. हां.
तर म्हटले मी काय घेतलेले नाही.
हां.
हा, आणि नंतर एक आरोपीशी कोर्टात आल्यानंतर मी त्या आरोपीला सुद्धा आमच्या विचारलं, जे पोपटमधने म्हणून त्यांचे सख्खे भाव आरोपी केलेले आहेत, त्यांना विचारलं.
हं. हं. हां. हां.
तो म्हटलं मी पण नाही नाव घेतलं. मग मी विचारलं बाबा कशा संदर्भात आणले?
हां.
तर दिसतोय. म्हटलं आता हे आहे टेन्शनचं काम, म्हटलं तर तुम्हाला दिसत असेल तर म्हणलं दाखवा मला.
हां. हां. हां.
नाही म्हणले असंच करा म्हणले, त्याला आम्ही सांगितलंय. म्हणलं काय सांगितलं? म्हणजे सांगितलंय त्याला पद्धतीने सांगितलंय.
हां.
आता ते काय ते देणे घेण्याचे त्याच्याजवळ बोलले असतील.
बर.
मग त्याला ते सोडून दिलं.
हां.
सोडून दिल्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग त्याला सांगितलं की बाबा एवढी एवढी मागणी केली त्यांनी.
बर.
हा, हे मला कोणी सांगितलं? गुजाबमधनं.
अच्छा.
हा, तर मग एक आमचं मित्र तातवड्याचे माजी सरपंच आहेत, हा, त्यांनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट काय पोलिसांचा असेल नसेल मला माहित नाही, त्यांचा मला फोन आला की अशा अशी मागणी त्यांनी केलेली आहे आणि मग काय करायचं?
हां. हं. हां. हं. हं. हं.
तर म्हटलं अहो त्याची परिस्थिती नाही ती, त्याचा ट्रॅक्टर व्यवसाय आहे, तो मोलमजुरी करून खातोय, त्याचा घर परपंच, त्याच्या लहान मुलं आहे ती, त्याला आता तुम्ही जर आता त्याला घरच बघितलं, आता त्याला घरकुल मंजूर झालं नाही, ते ऊसाची जी पाचट असते ना त्या त्याचं छपरात हे राहतात तिघेही भाऊ भाऊ.
बर. हं. हं. बर. अरे अरे अरे.
हा, तिघेही भाऊ भाऊ. आता त्यांना घरकुल मंजूर झालेलं आहे, घरकुल त्यांनी काम केलेलं आहे, अजून त्यांच्या घरी लाईट पण नाही पोचलेली.
बर.
अशा परिस्थिती माळावर राहतात.
बर.
हा, आता यांच्याकडे कुठले पैसे, म्हणून तो गुजामध्ये हा टेन्शन मध्ये सारखा असायचा. दोन दिवस टेन्शन मध्ये होता. म्हटलं काहीतरी कर. मग त्यांनी कुठून आणले काय मला आणले मला माहित नाही, माझ्याकडे ते एक लाख रुपये एक लाख वीस हजार रुपये दिले.
हां.
दिल्यानंतर त्याला जास्त मागणी केलेली होती, त्यामुळे तो जरा टेन्शन मध्येच होता.
बर.
तर म्हटलं बघूया आपण, पाया पडतो म्हणलं मी त्यांना, बघू आपण करू ऍडजस्ट. मग मी ते स्वतः नेऊन तिथं पोलीस स्टेशनला मी दिले पैसे स्वतः माझ्या हाताने मी दिलेत.
बर. कोणाकडे दिले? बर.
हा, सूर्यवंशी.
कोणाकडे दिले? अच्छा, तो सूर्यवंशी कोण आहे?
हा, सूर्यवंशी दप्तर आहेत त्यांचे.
बर.
हा, दप्तर आहेत.
बर.
मग ते सूर्यवंशीने ते पैसे घेतले, पण त्याचं महाडिकशी काय संबंध त्या पैशांशी?
आता महाडिक साहेबांनी सांगितल्याशिवाय तर सूर्यवंशी घेणार नाहीत ना.
अच्छा.
हा, असं आहे ना.
हं.
त्यात गुन्हा गुन्ह्यात आरोपी आणल्यानंतर पहिलं पी आय साहेबांना माहित होतं.
बर.
नाही ना, तेच कोण आणलाय कोण नाही हे सांगितल्याशिवाय त्यांच्या ऑर्डर असल्याशिवाय तो कोणाला उचलत नसतील, असं आहे ना.
बर. बर.
पण मला स्वतः महाडिक साहेबांसमोर नेलेलं नव्हतं.
बर.
हे आमचं कॉन्टॅक्ट फक्त सूर्यवंशी दप्तर आहेत ना, हा वैभव सूर्यवंशी म्हणून आहेत ते, त्यांच्या तिथपर्यंतच आम्हाला पोहोचू दिलं.
अच्छा. बर. बर. बर.
आणि ती जास्त
म्हणजे वैभव सूर्यवंशी आहे का अजून ह्या बर, भेटतो का कधी असं तुमचे?
आहे ना, अजून आहे ना. हा नाही ना, आपली त्याच्याशी भेट परत कधीच नाही झालेली.
बर.
हा.
अच्छा. तर आता मला सांगा, तुम्ही उपसरपंच म्हणून काम केलेलं आहे, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तर हे पोलिसांचं जे हे आचरण आहे सुनील महाडिकचं, तर आता म्हणजे ते संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणातही नाव येत आहे.
हम्म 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 हम्म
मी एक दौंडची त्यांची कहाणी सांगितली, ही तुमची एक कहाणी आहे.
हम्म हम्म
तर हे पोलिसांचं जे वागणं आहे लोकांच्या प्रती, तर ते एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
हम्म. पोलीस हे खातं हे जनतेच्या संरक्षणासाठी असतं, आणि जर हेच खातं जर असा गोरगरिबावर जर अन्याय करून जर कोणाला अडचणीत आणत असेल तर हे चुकीचं आहे.
हं. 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 हं.
त्यांनी संरक्षण गोरगरिबांना दिलं पाहिजे. कुठे अन्याय होत असेल तर तो बघितला पाहिजे.
हं.
पण यांनी गोरगरीब लोकांची किंवा सामान्य लोकांची पिळवणूक छळवणूक करू नये असं मला वाटतं.
अच्छा.
हम्म.
तुम्हाला अजून काय सांगायचं आहे या घटनेसंदर्भात?
कुठल्या हे
हेच जे सगळं म्हणजे स्वतःहून अजून काय सांगायचं आहे का? मग नाहीतर म्हणजे आपण थांबूया.
हो नाही ना, हे ह्या घटनेसंदर्भात मी बोलतो की याच्याशी गुजाबामधने याचा काही संबंध नसताना त्याच्याकडून ते काय जे पैसे घेतलेले ते मला वाटतं की त्याचे त्याला परत मिळावे.
हं. हं. हं.
बाकी आमचा ते ते जे खुनाचे प्रकरण आहे ते न्यायप्रविष्ट आहे, त्याला कोण
हं. हं.
ज्यांनी चुकून गुन्हा केलेला आहे त्याला ती शिक्षा होईल.
हं. हं.
पण जो गुन्हेगार नाही हा त्याच्यावर हा अन्याय झालेला आहे.
हां. बर.
त्याची लहान मुलं सुद्धा उचलून पोलीस स्टेशनला नेली होती.
बर.
आणि दुसरा एक दुसरा एक शेजारचा जो लहान मुलगा आहे तो आठ वर्षाचाच होता, तरीही त्याला उचलून नेलं होतं.
बर. आठ वर्षाच्या मुलाला?
आठ वर्षाच्या मुलाला उचलून नेलं होतं. तोही बाप तोही बाप माझ्याकडे रडत आला होता.
तर
म्हटले हे काय बांध, काही नाही म्हटलं, जाऊ आपण पोलीस स्टेशनला जाऊन विचारू.
हां.
मग ते यांची जी बोलणी झाल्यानंतर ते पोरांचे सुद्धा आत बोलवून जबाब घेतलेत.
नाही नाही, मला हे सांगा, आता हे आठ वर्षाचा जो मुलगा आहे किंवा ह्यांची जी मुलं आहेत मदन्यांची, तर ह्यांना तिथं पोलिसांनी म्हणजे कुठल्या पोलीस न्यायला कुठला आला होता आणि त्यांना काय त्यांना काय विचार?
हम्म हम्म हम्म. नाही नाही, बोलवून घेतलं होतं पोरांना.
बर.
पोरांना काय उचललं नव्हतं, बोलून घेतलं होतं.
हां.
त्यांच्या वडील आले होते, त्यांची आई पण आली होती पोलीस स्टेशनला.
हां. अच्छा.
हा,
बर. म्हणजे चौकशीच्या नावाखाली मुद्दाम भीतीचं वातावरण तयार.
चौकशीच्या ना मुद्दा मुद्दाम भीतीचं वातावरण तयार केलं होतं.
अच्छा.
हा
म्हणजे भीतीचं वातावरण तयार केलं की लोक घाबरून पैसे देतात.
हो, हो, आणि त्यात एक अ, शिरतोडे म्हणून बघा पाहुणाच आहे, तो पण आमच्या गावात राहायला आला. त्याचा लहान मुलगा तुम्ही जर पाहिला ना तर तो इतका अशक्त आहे की तो बोलू शकत नाही.
हां. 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 बर.
आठ वर्षाचा आहे, सडसडीत आहे, म्हणजे वाळलेला आहे मुलगा तो, आठ वर्षाचा मुलगा, त्याला काय कळणार, त्याचे त्याला जबाब विचारतात ते.
हां. बर.
असं चुकीचं आहे ना. लहान मुलांचे जबाब चालतात का?
बरोबर. बरोबर.
हा, त्यांना ते प्रेशर आणलं, त्यांना पोलीस जरी बघितलं तरी घाबरतात.
बरोबर.
अशा मुलांना तुम्ही पोलीस स्टेशनला आणलं ते मला जरा चुकीचं वाटलं.
बरोबर.
हम्म.
आणि लहान मुलांचे समजा तुम्हाला चौकशीत काही मदत घ्यायची असेल तर तुम्ही बालतज्ञ आणलं पाहिजे, जे लहान मुलाशी संवाद साधण्याचे ज्यांच्याकडे कला आहे.
हा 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 हा
हे खाकी वर्दीतले गुंड ह्यांना मोठ्या माणसाशी नीट बोलता येत नाही, ते लहान मुलाशी काय?
लहान मुलाशी काय बोलणार आहे?
हम्म.
तो हा जो घटनाक्रम आहे ना, हा चुकीच्या पद्धतीने झालेला आहे आणि गुजाबा मदनेला न्याय मिळावा.
हम्म.
जे काय या प्रकरणात खून झालाय म्हटलं कोणीतरी दोषी असणार आहेत, जे आरोपी कोण केलेले आहेत त्याला तो न्यायदेवता शिक्षा देईन.
हम्म. हम्म.
पण जो गुजाबा मदनेवर जो अन्याय झाला हा मला चुकीचा वाटतोय आणि त्याचे त्याला पैसे तरी परत मिळावेत आणि त्याला न्याय मिळवून द्यावा ही माझी विनंती.
अच्छा, मग ह्याच्यात ह्यांची जर तुम्ही ह्यांची तुम्ही तक्रार केली का कोणाकडे?
हम्म.
जर तक्रार केली तर शिक्षाही होऊ शकते, ह्यांना चौकशी होऊ शकते.
आता ते तक्रार त्याने केली का नाही केली याच्यावर परत तो प्रेशरमध्ये असल्यामुळे त्याला काही सुचलं नाही आणि त्याला एक मार्गदर्शक नाही हो, हे म- सामान्य लोक आहेत, यांना एवढं कायद्याचं ज्ञान माहित नाही.
बर. बर. बरोबर.
हा, हे सामान्य लोक आहेत, त्याच्यामुळे त्यांनी ह्या कुठं तक्रार केली का नाही हे परत मी पण विचारलं नाही. काय बदला आपल्या नशिबाला आलं हे भोगायचं.
हो. अच्छा, कि किती दिवसापूर्वीची ही घटना आहे?
हा, ते साधारण दोन वर्षाच्या पूर्वीचे.
बर.
हम्म, दोन वर्षापूर्वी झालेले.
अच्छा. अच्छा, त्यावेळी हा सुनील महाडिक इथं होता.
हो, सुनील महाडिक होते इथं.
बर. तर प्रेक्षक हो, आपण बघितलं की हा जो सुनील महाडिक आहे, त्यानंतर तो दुसरा वैभव सूर्यवंशी आहे. तो वैभव सूर्यवंशी अजून इथंच आहे ह्याच पोलीस स्टेशनला, फलटण पोलीस स्टेशनला. माझा जर व्हिडिओ बघितला तर त्याला जर जनाची नाही मनाची जर काही वाटली तर त्याने ह्या गरीब माणसाचे पैसे परत नेऊन द्यावेत. जे म्हणजे तुम्हाला शासन इतका पगार देतंय, एवढे तुम्हाला अधिकार आहे, सोयी सुविधा आहेत, तरी तुम्ही पिळवणूक करता शेतकऱ्यांची. जो माणूस मोलमजुरी करतो, ट्रॅक्टरचा व्यवसाय करून इमाने इतबारे कष्टाने कमवतो, त्याच्याकडनं तुम्ही पैसे घेता, त्यांना टॉर्चर करता. तुम्हाला काय म्हणजे काय बोललं पाहिजे? तुमच्यावर अख्खा महाराष्ट्र म्हणून तर थुकतोय तुमच्या फलटण पोलिसांवर. तर लाज असेल तर त्या माणसाचे गरिबाचे पैसे परत द्या. धन्यवाद.